अ, माझ्या मते अ, जेव्हा लेखक स्वतः अ, त्याच्या लिहिलेल्याचं विश्लेषण करतो किंवा त्याच्या आवाजात आणि त्याच्या शब्दात ते अ, प्रेक्षकांसमोर किंवा ऐकणाऱ्याच्या समोर मांडतो किंवा व्यक्त होतो, तेव्हा ते लिखाण, ते पुस्तक, ती कादंबरी किंवा जे काही लिखाणाचा तो प्रकार आहे तो सगळ्यात उत्कृष्ट पद्धतीने श्रोत्यांपर्यंत पोहोचतो. माझ्या मते हा अभिवाचनाचा कार्यक्रम अ, हे त्याचं आदर्श प्रतीक आहे. अभिदादांनी अ, आणि टीम, म्हणजे मी अभिदादाचं नाव घेतोय कारण अभिदादा लेखक आहेत, अभिराम भडकमकर लेखक आहेत आणि ते स्वतः अ, अ, सांगतात अ, त्यांची बाजू लेखक म्हणून, अ, पुस्तकातल्या पात्रांची बाजू आणि त्याच्या मागचं विश्लेषण. माझ्या मते ह्याच्यापेक्षा छान पर्वणी कार्यक्रमाच्या स्वरूपात आपल्यासाठी असू शकत नाही. उत्कृष्ट कार्यक्रम नक्की बघा आणि पुस्तक जरूर वाचा. पुस्तक वाचून पुन्हा बघितला तर अ, अजून छान कळेल. मीही पुस्तक वाचलेलं नाहीये, सो मीही अ, अभिसरांना सांगणार आहे अ, की अ, मी पुस्तक वाचतो आणि परत ह्या कार्यक्रमाला नक्की येतो. त्यामुळे या कार्यक्रम खूप लोकांपर्यंत पोहोचावा आणि अजून खूप व्हावा ही शुभेच्छा.